कोणतं पद कोणाला मिळणार याबाबत उत्सुकता आहे. मुंबईचा महापौर शिवसेनेचा होणार की भाजपचा यावरून तर्कवितर्क लढवले जात असतानाच एकनाथ शिंदेंवर टीकास्त्र सोडण्यासाठी विरोधकांसाठी ही आयती संधी उपलब्ध झाली आहे.
मुंबईचा महापौर शिवसेनेचा की भाजपचा? मुंबई महापालिकेसाठी दिल्लीत खलबतं. सत्तेचं गणित जुळणार, कोणतं पद कोणाला मिळणार? मुंबई महापालिका निवडणुकीत जनतेने भाजप शिवसेना युतीला कौल दिलाय, पण तरीही महापौर पद आणि स्थायी समितीचं अध्यक्षपद कोणाला मिळणार याचं उत्तर मिळालेलं नाहीये. सत्तेचं समीकरण जुळवण्यासाठी आता थेट राजधानी दिल्लीत हालचाली सुरू झाल्यात. पदांचा पेच सोडवण्यासाठी काल रात्री उशिरा भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये बैठक पार पडली. या बैठकीसाठी भाजपकडून अमित साटम तर शिवसेनेकडून राहुल शेवाळे उपस्थित होते. बैठकीत झालेल्या चर्चेमध्ये काही गोष्टींबाबत एकमत झाल्याची माहितीही दोघांनी दिली आहे.
सर्व पदं जी आहेत ती Mahayuti ला मिळतील आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई सर्व मिळून या ठिकाणी एकमेकांशी चर्चा करून कुठल्या कमिटीचं अध्यक्षपद त्या ठिकाणी कुठला नगरसेवक किंवा नगरसेविका विराजमान होईल हे आपापसामध्ये चर्चा करून त्या कमिटीला न्याय कोण देऊ शकेल, त्या कमिटीचा अनुभव कोणाला आहे आणि शेवटी मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन द्यायचं आहे, मुंबई शहराचा विकास घडवून आणायचा आहे. मुंबई शहराचा विकास घडवून आणताना मुंबई शहराची सुरक्षितता सुद्धा अबाधित ठेवायची आहे. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून या ठिकाणी निर्णय करण्यात येतील. नाही, अजिबात संबंध ताणले गेलेले नाही आहेत. काल खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब हे दावोसला आहेत आणि ते दावोसहून सुद्धा सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी फोनवरती संपर्कात असून त्यांच्यामध्ये दिवसातनं किमान एकदा तरी राज्याच्या अनेक विषयांवर तसेच महापालिकेच्या विषयावरही त्यांची चर्चा होते आणि त्यामुळे Mahayuti चे 118 नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी निवडून आले असल्यामुळे Mahayuti चाच महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होईल.
भारतीय जनता पार्टीने अधिकृतरित्या असं कुठलंच वक्तव्य केलं नाही.
रेट जास्त दिला जातो म्हणजे.
काही लोक प्रसारमाध्यमांमध्ये ह्या सगळ्या बातम्या पसरवत आहेत गेले 2-3 दिवसापासून आणि माझा तर संशय उबाठाच्या नेत्यांवर आहे. उबाठाचे नेते Mahayuti त वितुष्ट निर्माण करण्याकरता अशा बातम्या पसरवत आहेत, परंतु त्यात ते सफल होणार नाही आहे. महापौर हा Mahayuti चाच बसणार. 118चा क्लिअर मॅन्डेट मुंबईतल्या जनतेने दिलेला आहे आणि तो Mahayuti ला दिलेला आहे. त्यामुळे आमच्या Mahayuti त व्यवस्थित चर्चा चालू आहे आणि एकमेकाला कॉन्फिडन्समध्ये घेऊन जो काही निर्णय आहे तो आम्ही घेऊ आणि निर्णय हा माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे दोघे मिळून घेतील.
त्यामुळे दोघांच्याही प्रतिक्रिया आपण बघितल्या तर या बैठकीमध्ये शिक्षण, स्थायी, विकास आणि बेस्ट समितीबाबत चर्चा झालेली आहे. सर्वात आधी महापौर पदाबाबत चर्चेअंती एकमत होईल. महापौर पदाबाबत अंतिम निर्णय devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे घेतील. यानंतर शिक्षण आणि स्थायी समितीबाबत निर्णय होईल. त्याचबरोबर विकास आणि बेस्ट समितीबाबत सुद्धा रणनीती निश्चित करण्यात येईल. कोणत्या समितीत पक्षाचे किती सदस्य असावे यावर चर्चा होईल. गट म्हणून पुढे जाण्याबाबत सुद्धा बैठकीत नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. बैठकीमध्ये हे सगळं ठरलं असताना संख्याबळाच्या आधारावर महापौरपद मागायचं की नाही याबाबत एकनाथ शिंदे निर्णय घेतील असं शिरसाटांनी म्हटलंय.
आमच्या शिवसेनेला महापौर पद आता मागताना जे काही संख्याबळ आहे त्या आधारावर आम्हाला मागणी करायची का नाही करायचं याचा निर्णय माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेतील.
एकीकडे महापौर पदावरून भाजप सेनेत खलबत सुरू असताना यावरूनच संजय राऊतांनी शिंदेंवर बोचरी टीका केली आहे. तर दानवेंनी शिंदेंकडे संख्याबळच नसल्याचं म्हटलंय.
आतली माहिती इतकीच आहे की शिंदेना कोणी धूप घालत नाही मेयरपदासाठी. आणि मुंबईच्या मेयरपदासाठी प्रथमच इतिहासामध्ये शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणाऱ्यांना दिल्लीत जाऊन गुजराती नेत्यांच्या पायाशी बसावं लागत आहे. याच्यासारखं अपमानास्पद दुसरी गोष्ट मला दिसत नाही.
मला असं वाटतं कुठे गेल्याने काय होणार आहे, शेवटी संख्या महत्वाची असते आणि त्याच्यामुळे जी संख्या आहे त्याच्यात स्पष्टपणे दिसतं की भारतीय जनता पार्टी शिंदेच्या गटापेक्षा फार मोठी संख्या आहे.
निवडणुकीत कमी संख्येने आलेल्या नगरसेवकांमुळे शिंदेंची आधीच अडचण झाली आहे. त्यात हॉटेल डिप्लोमसीमुळे शिंदेंवर विरोधकांनी निशाणा साधलाय. संख्याबळ आपल्या बाजूने नसल्यामुळे महत्त्वाच्या पदांवर शिंदेंना दावा करता येणार नसला तरी आपलं दिल्लीतलं वजन ते यासाठी नक्की वापरणार. शेवटी पदरात पडेल ते पाडून घेण्याशिवाय त्यांनाही पर्याय नाहीये. मुख्यमंत्री फडणवीस सध्या दावोसला आहेत. ते परत आल्यानंतरच गोष्टी ठरतील आणि भाजप स्वतःकडे काय ठेवेल आणि शिंदेंच्या शिवसेनेला सत्तेत कसा वाटा देईल हे पण स्पष्ट होईल. पण तोपर्यंत विरोधक मात्र शिंदेंवर निशाणा साधण्याची एकही संधी सोडणार नाही हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.